नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. समाज कल्याण आयुक्तालय पुणे यांच्या अंतर्गत samaj kalyan vibhag भरती प्रक्रिया ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सध्या सुरू आहे. यानंतर जी परीक्षा आहे ती लवकरच घेतली जाणार आहे. या परीक्षेमध्ये ही परीक्षा जी आहे TCS कंपनीद्वारा घेतली जाणार असून हा जो पॅटर्न आहे परीक्षेचा, एक्झाम पॅटर्न, या परीक्षेमध्ये GK section जो आहे सामान्य ज्ञान, या सामान्य ज्ञान सेक्शनमध्ये तो TCS पॅटर्ननुसार विचारले जाणारे जे महत्त्वाचे संभाव्य प्रश्न आहेत हे आजच्या सेशनमध्ये आपण पाहूयात. या अगोदर एकूण 13 सेशन आपण घेतलेली आहेत, 13 व्हिडिओ सेशन आपण घेतलेले आहेत. यामध्ये विविध जे प्रश्नसंच आहेत हे कव्हर केलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा 14व्या भागामध्ये महत्त्वाचे प्रश्न जे आहेत सामान्य ज्ञान सेक्शनचे कव्हर करूयात. पहिला प्रश्न, राजर्षी शाहू महाराजांनी सत्तेचा वापर कशासाठी केला? असा प्रश्न येऊ शकतो. राजर्षी शाहू महाराजांनी सत्तेचा वापर जो आहे त्यांच्या कशासाठी केला? पर्याय लोकशाहीची स्थापना, लोककल्याण, स्वातंत्र्यप्राप्ती आणि आर्य समाज प्रसार. याचं उत्तर आहे लोककल्याणासाठी. राजर्षी शाहू महाराजांनी सत्तेचा वापर त्यांचा लोककल्याणासाठी केला. पाहू शकता महत्त्वाचे जे आहे एक्सप्लेनेशन पाहूया डिटेलमध्ये. कोल्हापूर संस्थानावर राजर्षी शाहू महाराजांचे राज्य होते. ते भारतातील पहिले शासक होते ज्यांनी 50% सरकारी पदे मागासवर्गीयांसाठी आरक्षित ठेवली होती. यावरून त्यांची दूरदृष्टी आणि समाजातील कनिष्ठ स्तरावरील लोकांच्या कल्याणासाठी केलेले कार्य दिसून येते. त्यांना निम्न जातीतील लोकांची परिस्थिती सुधारण्यासाठी बरेच काही करण्याचे श्रेय देण्यात येते. त्यांनी अशा प्रकारे पाहू शकता शिक्षित विद्यार्थ्यांना योग्य रोजगाराची हमी दिली, ज्यामुळे इतिहासातील सर्वात जुनी सकारात्मक कृती कार्यक्रम तयार केला. यापैकी बरेच उपाय जे आहेत 1902मध्ये त्यांनी लागू केले होते राजर्षी शाहू महाराजांनी. दुसरा प्रश्न पाहूयात. 20 जुलै 1942 रोजी नागपूर येथे प्रथम अखिल भारतीय दलित महिला परिषद भरली, ज्यांचे अध्यक्ष कोण होते? पर्याय पाहू शकते यासाठी doctor BR Ambedkar, Sucheta Kripalani, Sulochanabai Dongre आणि दुर्गाबाई कांबळे. पाहू शकता 20 जुलै 1942मध्ये नागपूर येथे प्रथम अखिल भारतीय दलित महिला परिषद भरली होती. याचे अध्यक्ष कोण आहेत? बरोबर उत्तर आहे सुलोचनाबाई डोंगरे हे याचे अध्यक्ष होत्या. विस्तारित जे अनालिसिस आहे, विश्लेषण पाहूयात उत्तराचं. 1942मध्ये अखिल भारतीय अनुसूचित जाती फेडरेशनचा हा एक भाग होता, ज्यांच्या अध्यक्षतेखाली सुलोचनाबाई त्यांच्या अध्यक्षस्थानी होत्या. त्यानंतर त्यांनी All India Depressed Class Mission जो आहे, डिप्रेस क्लासेस महिला काँग्रेसचे जे नेतृत्व आहे हे सुद्धा केले होते. त्यांनी जुलै 1942मध्ये नागपूर येथे झालेल्या परिषदेचे अध्यक्षपद भूषवले होते, ज्यात दलित संघर्षाची नवी 25,000हून अधिक महिलापर्यंत पोचली होती. AIWCमधून दलित महिलांच्या मोठ्या प्रमाणात पलायनामुळे दलित महिला महासंघाच्या स्थापनेचा मार्ग मोकळा झाला होता. डॉक्टर BR आंबेडकरांनी चालवलेल्या मोठ्या दलित चळवळीत त्यांच्या सहकारी बहिणींच्या त्याचबरोबर लैंगिक आणि पुनरुत्पादक हक्कांसाठीच्या लढ्यातील महिलांसाठी प्रमुख उपस्थितीने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. तिसरा प्रश्न, 19व्या शतकातील महाराष्ट्रातील पहिली सुधारणा संघटना कोणती आहे? 19व्या शतकातील जी महाराष्ट्रातील पहिली सुधारणा संघटना आहे ही कोणती आहे? पर्याय यासाठीचे धर्मसभा, सत्यशोधक समाज, परमहंस सभा आणि प्रार्थना समाज. तर याचं उत्तर पाहू शकता, बरोबर उत्तर आहे परमहंस सभा. परमहंसाची जी सभा आहे 19व्या शतकातील महाराष्ट्रातील पहिली सुधारणा संघटना होती. विश्लेषण पाहूयात. इसवी 1840मध्ये परमहंस मंडळीची स्थापना मुंबईत झाली. ज्योतिबा फुले यांनी 1873मध्ये महाराष्ट्रात सत्यशोधक समाजाची स्थापना केली. पाहू शकता, असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की सत्यशोधक समाजाची स्थापना महाराष्ट्रात कधी झाली? तर 1873मध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना झाली. यामध्ये राधाकांत देव यांनी 1830मध्ये कलकत्ता येथे धर्मसभेची जी स्थापना आहे ही धर्मसभेची स्थापना 1830मध्ये करण्यात आली होती. यानंतर प्रार्थना समाज जो आहे या प्रार्थना समाजाची स्थापना 1864मध्ये करण्यात आली. आत्माराम पांडुरंग यांनी या समाजाची स्थापना केली. म्हणून परमहंस सभा ही 19व्या शतकातील महाराष्ट्रातील पहिली सुधारणा संस्था आहे. पाहू शकता बाकीच्या ज्या संस्था आहेत या सभा ज्या आहेत धर्मसभा, सत्यशोधक समाज आणि प्रार्थना समाज 1800 1900च्या अगोदरच्या काळामधील आहेत. परमहंस सभा ही 1900मधील जी आहे आत्माराम याच्यामध्ये सुरू झालेली आहे, म्हणून परमहंस सभा हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक चौथा, महर्षी विठ्ठलरामजी शिंदे यांनी डॅश डॅश येथे देवीदासी प्रथेविरुद्ध परिषद भरवली होती. कोणत्या ठिकाणी देवीदासी प्रथेविरुद्ध परिषद भरवली होती महर्षी विठ्ठलरामजी शिंदे यांनी? पर्याय पुणे, मुंबई, सातारा आणि कोल्हापूर. तर पुणे या ठिकाणी ही परिषद भरवण्यात आली होती. महर्षी विठ्ठलरामजी शिंदे यांनी पुणे येथे देवीदासी प्रथेविरुद्ध परिषद भरवली होती. पाचवा प्रश्न, डॉक्टर BR आंबेडकरांनी दलित हक्कांच्या रक्षणासाठी 3 नियतकालिके प्रसारित केली. खालीलपैकी कोणती त्यापैकी नाहीत? पाहू शकता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलित हक्कांच्या रक्षणासाठी नियतकालिके प्रसारित केली होती, प्रकाशित केली होती. त्यांची नावं काय आहेत? तर यामध्ये मूकनायक हे त्यांचं नाव प्रकाशन आहे. त्यानंतर पाहू शकता बहिष्कृत भारतसुद्धा आहे. त्यानंतर समता जनतासुद्धा त्यांचंच आहे. यामध्ये बहिष्कृत समाज हे जे नियतकालिक यामध्ये नाव देण्यात आलेलं आहे हे त्यांचं नाही आहे. यामध्ये पाहू शकता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणती नियतकालिक प्रकाशित केली होती असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर तीन जी आहेत, समता जनता, बहिष्कृत भारत, मूकनायक ही त्यांची नियतकालिका आहेत. अस्पृश्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी आणि त्यांच्या तक्रारी सरकारपुढे मांडण्यासाठी बहिष्कृत समाज प्रकाशित करण्यात आलं होतं. बहिष्कृत हितकणी सभा ही याच उद्देशाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केली होती. एक केंद्रीय संस्था होती. BR Ambedkar यांना संविधानाचे जनक म्हणून ओळखले जाते. हा सोपा प्रश्न कधीकधी विचारला जातो. त्याचबरोबर संविधान सभेचा मसुदा आयोग जो आहे ते अध्यक्ष होते, हा सुद्धा प्रश्न विचारला जातो. तर ही सोपी प्रश्न असतात, याचे उत्तर दिले जाऊ शकतात. महत्त्वाचं म्हणजे पाहू शकता samaj kalyan vibhag भरती प्रक्रिया याची ऑनलाईन अर्ज प्रक्रियेची शेवटची तारीख 31 डिसेंबर 2024 आहे. यानंतर परीक्षेची तारीख लवकरच जाहीर केली जाईल. या भरती परीक्षेची तयारी करण्यासाठी समाज कल्याण विभागासाठीची आम्ही ऑनलाईन टेस्ट सिरीज आणि ई बुक लॉन्च केलं आहे TCS पॅटर्नवर आधारित. याच्यामध्ये पाहू शकता चार महत्त्वाचे सेक्शन जे आहेत, रिझनिंग, अंकगणित आणि बुद्धिमत्ता, इंग्लिश व्याकरण आहे, सामान्य ज्ञान आहे, मराठी व्याकरण आहे. हे चारही सेक्शन आम्ही कव्हर केले आहेत. यामध्ये तुम्हाला टॉपिकनुसार 140, 150पेक्षा जास्त PDF files दिल्या जात आहेत. दररोज नवीन सराव प्रश्नपत्रिका यात अपलोड केली जात आहे. त्याचबरोबर सब्जेक्ट वाईज प्रश्नसुद्धा जे टेस्ट आहेत यामध्ये उपलब्ध आहेत. त्याचबरोबर 10 फुल लेंथच्या टेस्ट सिरीज यामध्ये तुम्ही सोडवू शकता आणि चांगल्या पद्धतीने खरोखर ज्या पद्धतीची परीक्षा असते त्या पद्धतीने तयार केली जाऊ शकते. पाहू शकता फक्त 99 रुपयेमध्ये हे टेस्ट सिरीज उपलब्ध आहे. नोकर भरतीचं मोबाईल ॲप्लिकेशन तुम्ही प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता. यामध्ये सध्या जे डिस्काउंट सूट आहे ती सुद्धा चालू आहे, सूट ऑफर चालू आहे. त्यानुसार तुम्ही जे samaj kalyan vibhag भरती प्रक्रिया जी आहे याची ई बुक आणि टेस्ट सिरीज जी आहे दोन्ही ऑल इन वन कॉम्बो आहे, हे तुम्ही कोर्स जो आहे तो घेऊ शकता. यासाठीची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. samaj kalyan vibhag भरती प्रक्रियेसाठी नोकर भरतीचं मोबाईल ॲप्लिकेशन डाउनलोड करा. सहावा प्रश्न, 1927मध्ये BR Ambedkar यांनी दलितांसह कोणती चळवळ सुरू केली? पर्याय स्वाभिमान चळवळ, समान वेतन चळवळ, स्वातंत्र्य चळवळ आणि मंदिर प्रवेश चळवळ. तर पाहू शकता मंदिर प्रवेश चळवळ जी आहे ही सुरू करण्यात आली होती 1927मध्ये डॉक्टर BR Ambedkar यांनी दलितांसह मंदिर प्रवेश चळवळ सुरू केली होती.
यामध्ये मंदिर प्रवेश चळवळ जी आहे थोडक्यात माहिती पाहूयात. मंदिर प्रवेश चळवळ ही भारतातील एक सामाजिक चळवळ होती, ज्याने सर्व हिंदूंना जातीची पर्वा न करता हिंदू मंदिरांमध्ये प्रवेश करण्याच्या अधिकारासाठी मोहीम राबवली. हा भारतीय स्वातंत्र्य चळवळीचा एक प्रमुख भाग होता आणि जाती भेदभावाविरुद्धच्या लढ्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. 1927मध्ये BR Ambedkar यांनी दलितांसह ही चळवळ सुरू केली होती. पाहू शकता जे साल आहे कोणत्या साली ही चळवळ सुरू झाली होती असा प्रश्न येऊ शकतो. 20व्या शतकाच्या सुरुवातीस जेव्हा अनेक समाजसुधारकांनी अस्पृश्यतेच्या प्रथेला आव्हान देण्यास सुरुवात केली तेव्हाच ही चळवळ सुरू झाली होती. सातवा प्रश्न, खालीलपैकी कोण 1875 ते 1877 पर्यंत सत्यशोधक समाजाचे अध्यक्ष होते? सत्यशोधक समाजाचे जे अध्यक्ष आहेत कोणत्या साली कोण होते असा प्रश्न येऊ शकतो. पाहू शकता 1875 ते 1877 दरम्यान सत्यशोधक समाजाचे जे अध्यक्ष आहेत हे विश्राम रामजी घोले हे जे आहेत हे त्याचे अध्यक्ष होते सत्यशोधक समाजाचे 1875 ते 1877. यामध्ये पाहू शकता सत्यशोधक समाज जो आहे 24 सप्टेंबर 1873 रोजी महाराष्ट्रातील पुण्यात ज्योतिबा फुले यांनी स्थापन केला. कोणी स्थापन केला आणि कोणत्या साली स्थापन केला अशा पद्धतीचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. एक सामाजिक सुधारणा संस्था आहे. हे शिक्षणाचे ध्येय विशेषतः महाराष्ट्रातील महिला, शूद्र आणि दलितांवर लक्ष केंद्रित करून वंचित गटासाठी सामाजिक अधिकार आणि राजकीय प्रवेश वाढवते. यामध्ये ज्योतिरावांच्या पत्नी सावित्रीबाई या समाजातील महिला विभागाच्या प्रमुख होत्या. यामध्ये 1930च्या दशकात समाज विखुरला गेला, कारण नेते जे आहेत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षात समावेश झाले होते. यामध्ये पुढचा प्रश्न पाहूयात, आठवा प्रश्न, जातीभेदाविरुद्धची कोणती चळवळ त्यांच्या प्रभावाच्या प्रदेशाशी योग्यरित्या जोडली गेलेली आहे? यानुसार पाहू शकता तुम्हाला जातीभेदाविरुद्धची चळवळ आणि ती कोणत्या विभागामध्ये आहे असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर ह्या चळवळी आहेत झालेल्या, त्या चळवळी कोणत्या राज्यामध्ये कोणत्या विभागामध्ये झालेल्या आहेत? तर यामध्ये पाहू शकता महाराष्ट्रामध्ये झालेली जी चळवळ आहे कोणती विचारण्यात आलेली आहे. पर्याय आहेत यासाठीचे सतनामी चळवळ पंजाबमध्ये, मथुआ पंथ तामिळनाडू, सत्यशोधक समाज महाराष्ट्र, आर्य समाज केरळ. तर जातीभेदाविरुद्ध जी चळवळ झाली होती ही सत्यशोधक समाज ही चळवळ होती आणि ही चळवळ महाराष्ट्रामध्ये झाली होती. यानुसार पाहू शकता पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, 1931मध्ये मुंबई येथे झालेल्या All India Depressed Class Leaders कॉन्फरन्सने खालीलपैकी कोणती मागणी केली होती? तर 1931मध्ये जी ऑल इंडिया डिप्रेस्ड क्लासेस लीडर्सची कॉन्फरन्स झाली होती यामध्ये कोणती मागणी करण्यात आली होती? पर्याय सार्वत्रिक प्रौढ मताधिकार, अस्पृश्यांसाठी स्वतंत्र मतदारसंघ, अल्पसंख्याकांसाठी राखीव जागा आणि भारतातील एकात्मक राज्य. तर यासाठी पाहू शकता उत्तर आहे 1931मध्ये मुंबई येथे झालेल्या All India Depressed Classes Leaders कॉन्फरन्सने अस्पृश्यांसाठी स्वतंत्र मतदारसंघ ही मागणी केली होती. 1931मध्ये मुंबई येथे झालेल्या ऑल इंडिया याच्यामध्ये जी डिप्रेस्ड क्लासेस मिशन आहे, क्लासेस कॉन्फरन्स आहे, यामध्ये ही मागणी करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 10वा, न्याय चळवळ जी आहे या न्याय चळवळीचे नेते कोण होते? चळवळ कुणी सुरू केली होती? पर्याय CN Mudaliar, EV Ramaswamy Naicker, Shri Narayan Guru आणि तुळशीराम. बरोबर उत्तर आहे CN Mudaliar यांनी जी चळवळ आहे न्याय चळवळीचे नेते होते, महत्त्वाचे नेते. यांच्याबद्दल थोडी माहिती, थोडक्यात माहिती पाहूयात. CN Mudaliar, TM Nair आणि P Thyagaraj यांनी मद्रास प्रेसिडेन्सीमध्ये न्याय आंदोलन सुरू केले, जेणेकरून ब्राह्मणेतरांना कायदेमंडळात नोकऱ्या आणि प्रतिनिधित्व मिळावे. 1917मध्ये मद्रास प्रेसिडेन्सी असोसिएशनची स्थापना करण्यात आली, ज्याने विधिमंडळात खालच्या जातींना वेगळे प्रतिनिधित्व देण्याची मागणी केली. EV Ramaswamy Naicker यांनी स्वाभिमान चळवळ सुरू केली होती. पाहू शकता स्वाभिमान चळवळ कोणी सुरू केली असा प्रश्न सुद्धा विचारला जाऊ शकतो. 1888च्या शिवरात्रीच्या दिवशी श्री नारायण गुरूंनी अरविपुरम चळवळ जी आहे ही सुरू करण्यात आली होती. तर अशा पद्धतीने samaj kalyan vibhag भरती प्रक्रियेअंतर्गत हे जे महत्त्वाचे संभाव्य प्रश्न आहेत TCS पॅटर्ननुसार अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. या पद्धतीने तुम्हाला तयारी करणं आवश्यक आहे. चांगल्या पद्धतीने तयारी करण्यासाठी नोकर भरतीचं मोबाईल ॲप्लिकेशन डाउनलोड करून जो कोर्स आहे तो कोर्स तुम्ही घेऊ शकता आणि चांगल्या पद्धतीने टेस्ट सिरीज आहेत यामध्ये त्या सोडवून रिअल टेस्ट सिरीजसारखी तयारी केली जाऊ शकते, तुमची तयारी आजमावली जाऊ शकते. नोकर भरतीचं मोबाईल ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरून डाउनलोड केलं जाऊ शकतं. त्याचबरोबर या भरती संदर्भातल्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.